शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण मिरचीवर स्प्रे घेणार आहे. त्यामध्ये अळीसाठी ॲम्प्लिगो आणि सोबत कवच आणि एक स्कोर असं कॉम्बिनेशन घेऊन आपण आज मिरची पिकावर स्प्रे घेणार आहे. बघू शकता या ठिकाणी आपलं औषध तयार होत आहे. जवळपास 2 महिने 4 दिवस पूर्ण झाले आहे आणि आज आपला स्प्रे आहे. बघू शकता स्प्रेमध्ये आपण अळीसाठी एम्प्लिगो आणि स्कोर कवच असं तिघाचं कॉम्बिनेशन घेऊन आपण स्प्रे घेत आहे, जेणेकरून आपल्या मिरची पिकावरील अळीचा पूर्णपणे नायनाट होईल आणि जे काही आपल्या मिरची पिकावर बुरशी येणार नाही यासाठी आपण स्प्रे घेतला आहे. स्प्रेमध्ये स्कोर, कवच आणि एम्प्लिगो याचं कॉम्बिनेशन घेऊन आपण स्प्रे घेत आहे. बघू शकता आपण मिरचीची वाढ कशी आलेली आहे. या ठिकाणी माल बघू शकता आपण कसा आहे. नवीन सेटिंगसुद्धा चांगल्या प्रकारे आहे. या ठिकाणी बघू शकता माल कशा प्रकारे आहे.